नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील आजचे म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे लाल कांदा बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता सतराशे ते अठराशे पंचावन्न, सरासरी भाव होता पंधराशे ते सोळाशे रुपये, कमीत कमी भाव होता तेराशे ते चौदाशे रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती आठशे ते एक हजार पस्तीस रुपये आणि खाद होती दोनशे ते पाचशे रुपये. व येथील आजची लाल कांद्याची आवक होती तीनशे पन्नास नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता सोळाशे पन्नास ते अठराशे पंच्याहत्तर रुपये, सरासरी भाव होता पंधराशे ते सोळाशे पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता तेराशे ते पंधराशे रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती सातशे ते तेराशे रुपये आणि खाद होती पाचशे ते सातशे रुपये. व येथील आजची लाल कांद्याची आवक होती तीनशे चाळीस नग. पुढची बाजार समिती स्वर्गीय निवृत्ती काका देवरे कृषी उत्पन्न बाजार समिती उमराना येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता सतराशे पन्नास ते अठराशे बावन्न रुपये, सरासरी भाव होता पंधराशे पन्नास ते सोळाशे पंचवीस रुपये आणि कमीत कमी भाव होता आठशे ते तेराशे रुपये. व येथील आजची लाल कांद्याची आवक होती चारशे पन्नास नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता अठराशे ते एकोणावीसशे बहात्तर रुपये, सरासरी भाव होता सोळाशे ते सतराशे रुपये, कमीत कमी भाव होता एक हजार सत्तर ते चौदाशे रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती सातशे ते तेराशे एकोणतीस रुपये. व येथील आजची लाल कांद्याची आवक होती तीनशे बारा नग. पुढची बाजार समिती दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवार वणी येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता अठराशे ते तेवीसशे छत्तीस रुपये, सरासरी भाव होता सोळाशे पंचवीस ते सतराशे अकरा रुपये आणि कमीत कमी भाव होता चौदाशे ते पंधराशे रुपये आणि गोल्टा आणि गोल्टी होती आठशे ते चौदाशे एक्कावन्न रुपये. व येथील आजची लाल कांद्याची आवक होती तीनशे नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता अठराशे ते दोन दोन हजार पंच्याऐंशी, सरासरी भाव होता सोळाशे पन्नास ते सतराशे पन्नास रुपये आणि कमीत कमी भाव होता हजार ते चौदाशे पन्नास रुपये. व येथील आजची लाल कांद्याची आवक होती एकोणावीस हजार क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव उपबाजार आवार मुंगसे येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता सतराशे पन्नास ते अठराशे एकोणावीस रुपये, सरासरी भाव होता पंधराशे पन्नास ते सोळाशे पन्नास रुपये आणि कमीत कमी भाव होता हजार ते चौदाशे रुपये. व येथील आजची लाल कांद्याची आवक होती सोळा हजार क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता सतराशे ते अठराशे एक रुपये, सरासरी भाव होता चौदाशे पन्नास ते पंधराशे पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता आठशे ते तेराशे रुपये. व येथील आजची लाल कांद्याची आवक होती तीनशे बावन्न नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता सतराशे पंच्याहत्तर ते अठराशे त्र्याण्णव रुपये, सरासरी भाव होता सोळाशे ते सतराशे एक रुपये आणि कमीत कमी भाव होता आठशे ते चौदाशे रुपये. व येथील आजची लाल कांद्याची आवक होती तीनशे पन्नास सहाशे पन्नास नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon उपबाजार आवार विंचूर येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता अठराशे ते एकोणावीसशे एक रुपये, सरासरी भाव होता सोळाशे पन्नास ते सतराशे एक्कावन्न रुपये आणि कमीत कमी भाव होता आठशे ते चौदाशे पन्नास रुपये. व इथला आजची लाल कांद्याची आवक होती सातशे अठ्ठावीस नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.